तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण जाणार आहोत अशा आईच्या भेटीला ज्याचा इतिहास मात्र एकोणीसशे सत्तर पासून चालत आला आहे. तर एकोणीसशे सत्तरमध्ये सिक्वेरा बंधूंनी, वसईच्या सिक्वेरा बंधूंनी, ख्रिश्चन समाजाचे होते ते, त्यांनी या आईची गणना केली आहे. चंदनाच्या खोडापासून या आईची मूर्ती बनवली गेली आहे. ही फोल्डिंग प्रकारची मूर्ती आहे. तर काय आहे तिचा इतिहास आणि कशा प्रकारे मूर्तीची स्थापना केली गेली आहे, तर हे तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. Umarkhadichi aai, या आईच्या दर्शनाला आपण जातोय. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर सुरू करूया. तर आता आलोय सँडहर्स्ट रोडला, जेथे उमरखाडीच्या आईच्या दर्शनाला आपण लोक जाणार आहोत. तर सी एस टी स्टेशनपासून दोन स्टेशन सोडल्यानंतर हा सँडहर्स्ट रोड हा स्टेशन आहे. तर आता आम्ही जातोय उमरखाडीच्या आईच्या दर्शनाला. आम्ही चाललोय सँडहर्स्ट रोड स्टेशनला उतरून उमरखाडीच्या आईच्या दर्शनाला. तर या आईची खूप चांगली हिस्ट्री आहे, खूप छान प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्हाला आज मिळेल. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. या आईची जी मूर्ती आहे ती चंदनाची मूर्ती आहे आणि त्यासाठी लागणारे जे डोळे आहेत ते ऑस्ट्रेलियावरून इम्पोर्ट केलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा, खूप छान माहिती भेटेल आणि खूप सुंदर प्रकारचे मूर्तीचं दर्शन मी आज तुम्हाला देणार आहे. आई उमरखाडीची स्टोरी कव्हर करायला आता आपण चाललोय उमरखाडीला. तर हे आहे सँडहर्स्ट रेल्वे स्टेशन. तर रेल्वे स्टेशनमधून आता आम्ही बाहेर पडतोय. आम्ही चालतच जाणार आहोत आईच्या दर्शनाला. तर तिकडे गेल्यावर दाखवेन तुम्हाला कशा कसं. तर आता सँडहर्स्ट रोड स्टेशनमधनं आम्ही बाहेर निघालो. मी तुम्हाला दाखवतो सँडहर्स्ट रोड रेल्वे स्टेशन. तर हे आहे सँडहर्स्ट रोड रेल्वे स्टेशनचा भाग, समोर दिसतंय ते. आणि त्याच्या समोर हा रोड जो गेलाय तिथून आता आम्ही चालत जातोय उमरखाडीच्या आईच्या दर्शनाला. तर या रोडने सरळ चालत जायचंय. मी तुम्हाला दाखवेन पुढे गेल्यावरती, देवीच्या जवळ गेल्यावरती मी दाखवेन. आता पुढे तुम्हाला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर आता आपण पोहोचलोय उमरखाडीच्या आईच्या प्रवेशद्वारावरती. मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे सजावट केली गेली आहे. तर हे काहीसे आहे एंट्रन्स उमरखाडीच्या आईच्या प्रवेशद्वाराची. तर समोर तुम्हाला दिसत असेल की आईची प्रतिष्ठापना केली गेली आहे. खूप नाव आहे या मंडळाचं. तुम्ही पाहिलात तर उमरखाडीचा राजा देखील प्रसिद्ध आहे. तर Umarkhadi सार्वजनिक गणेशोत्सव व नवरात्रोत्सव मंडळ अठ्याहत्तरावे वर्ष आहे यंदाचं. तर आईच्या दर्शनाला आता आपण चाललोय.
बसली ग अंबा घटाला बसली ग.
घडा पापाचा पापाचा भरल्यावर, घडा पापाचा पापाचा भरल्यावर, अहंकार त्याचा केलाय चकनाचूर, अहंकार त्याचा केलाय चकनाचूर. अकराळ विक्राळ रूप घेऊन, अकराळ विक्राळ रूप घेऊन रणात घुसली ग अंबा, रणात घुसली ग, घटाला बसली ग अंबा, घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा, घटाला बसली ग.
या देवीबद्दल खास माहिती सांगायची म्हणजे या सिंहाचे व आईचे डोळे हे त्या काळी एकोणीसशे सत्तर काळी ऑस्ट्रेलियावरनं आयात करण्यात आलेले होते. ते वसईचे सिक्वेरा बंधू हे ख्रिश्चन समाजाचे होते. त्यांनी ही मूर्ती चंदनाच्या खोडाच्या लाकडापासूनही बनवली आहे. ही फोल्डिंग प्रकारची मूर्ती आहे, तर तिला फोल्ड करता येतं. तर एक वर्ष ती बसलेली असते सिंहावरती व एक वर्ष उभी असते. तर यावर्षी या मूर्तीची स्थापना ही उभी केली गेली आहे, तर पुढच्या वर्षी नक्कीच ही बसलेली असेल. डोळे पहा, असं वाटतंय जणू काही आई आपल्याकडेच बघते. तर सिंहाचे व आईचे डोळे हे बघण्यासारखे आहेत. तर मूर्तीच्या बाजूला घटस्थापना देखील केली गेली आहे, कारण ही स्थायी स्वरूपाची मूर्ती आहे. तर बाजूला घटस्थापना करून त्या घटाची पूजा केली जाते व ओटी वगैरे भरली जाते.
केला तुपाचा सारा दीप माई जळती, केला तुपाचा सारा दीप माई जळती, घोड्यावर आहे माझा देव मल्हारी, घोड्यावरती आहे माझा देव मल्हारी. माझी भोळ्या मनाची, भोळ्या मनाची अंबाबाई लाडकी गुणाची, भोळ्या मनाची अंबाबाई लाडकी गुणाची, भोळ्या मनाची अंबाबाई लाडकी गुणाची. तुळजापुराची माऊली ग उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. कोल्हापूरचा राजा राजा फिरतो जत्रेत, कोल्हापूरचा राजा राजा फिरतो जत्रेत. फिरतो जत्रेत फुले पडती पदरात, फिरतो जत्रेत फुले पडती पदरात.
तर मंडळी, ही होती उमरखाडीच्या आईबद्दलची माहिती, इतिहास आणि तिकडचं डेकोरेशन. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच या सिरीजमधील अशाच एका छान देवीच्या ठिकाणी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.